नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या धमाकेदार भागामध्ये सौजन्याने वागून सोन्याचा वाण मिळवण्यासाठी निरूपाने नवीनच लूक घेतलेला असतो. तर आता इथे सगळ्या गायकवाड फॅमिलीला निरूपाचं हे रूप बघून धक्काच बसलेला असतो. तर इथे आता संध्याकाळचा स्वयंपाक झाल्यानंतर मीरा आता किचनची साफसफाई करत असते. तेव्हा जरा आता मीरालाही टेन्शन येतं, कारण रियाने ही जी काही परीक्षा घ्यायचं ठरवलंय सौजन्याची, ती अगदी बरोबर आहे. पण खरंच घरातल्या बायका सौजन्याने वागतील की दुसरंच काहीतरी होईल? सौजन्याने वागायचं सोडून भांडणं तंटे तर उभी राहणार नाही ना? असे असंख्य प्रश्न आता मीराला पडलेले असतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, जाऊ दे, आता स्पर्धा सुरू झाली ना, मग नेमकं कोण कसं वागतंय हे बघायला तरी मिळेल, चल बघूया पुढे काय होतंय. असे आता मीरा आपल्या मनाशीच बडबड करत असते. तेवढ्यात किचनमध्ये देविका येते आणि म्हणू लागते, ए मीरा, तुझं जे चालू असतंय ना ते आजपासून बंद करायचं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, देविका अगं तुला काही हवं आहे का? तुला काही पाहिजे असेल तर मला सांग, मी देते लगेच. तेव्हा देविका म्हणू लागते, हेच हेच तुझं वागणं बंद करायचं. मी किती चांगली, मी किती सौजन्याने वागते असं दाखवत असते ना सतत, पण ते आजपासून बंद करायचं. नीट लक्षात ठेवा, नाहीतर या देविकाशी गाठ आहे. तेव्हा लगेच आता पाठीमागून निरूपा येते आणि म्हणू लागते, ए फुलवाली, आजपासनं ही नाटकं बंद करायची, कारण ते सोन्याचं वाण फक्त मलाच मिळायला हवं. आता देविकाला धक्काच बसतो, ही निरूपा तर वाणावरती टपलेलीच आहे, पण वाण तर मलाच मिळायला पाहिजे असे देविका मनाशीच म्हणू लागते. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई देविका, अहो तुम्ही दोघे काय बोलतायत मला खरंच काही कळत नाहीये. तेवढ्यात सत्या आणि लगेच रिया दोघेही आलेले असतात. दोघेही आता हळूच दरवाजातनं लांबनं डोकावून या तिघींकडे बघत असतात, नेमकं यांचं काय चालू आहे. त्याच वेळेस आता लगेच देविका म्हणू लागते, उगाच समजून न समजल्यासारखं करू नको. हे बघ, रियाने जी स्पर्धा घ्यायचं ठरवलंय ना सौजन्याची, त्या स्पर्धेत तू भाग घ्यायचा नाही, कारण मी किती चांगली हे सतत तू दुसऱ्यांना दाखवत असते ना, त्यामुळे तू या स्पर्धेत भाग घ्यायचा नाही. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो मी लई चांगली, मी लई भोळी असं दाखवत असते ना सतत, त्यामुळे या सौजन्याच्याच परीक्षेत मीच पास होणार आणि मलाच ते वाण मिळणार. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, हो नाही, हिला ना सतत सवय आहे तोंडावरती एक दाखवायचं आणि मनात एक ठेवायचं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, देविका अगं ते म्हणत नाही का मी किती साधी भोळा आणि पाताळयंत्री तोरा असं म्हणतात ना, अशी गंमत आहे या फुलवालीची. पण ए फुलवाली, इथून पुढे 4 दिवस तू असलं काय बी करायचं नाही, सौजन्याने तर मीच वागणार आणि मलाच ते वाण मिळणार. तेव्हा देविका म्हणू लागते, हो तू त्या स्पर्धेत भाग घ्यायचा नाही, कारण ते वाण मलाच मिळायला पाहिजे. आता मात्र निरूपाला धक्काच बसतो, काय देविका काय बोलतेस तू?
तेव्हा देविका म्हणू लागते, म्हणजे ते आई मला म्हणायचं होतं की तू चांगलं वागू नको, आईंनाच ते वाण मिळायला पाहिजे असं मी म्हणत होते. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो मला ना त्या वाणाची म्हणजे त्या सोन्याच्या कानातल्याची हौस बी नाही आणि मला ते नकोय पण. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो तुझं हे असंच असतं मीरा, मला हे नकोय मला ते नकोय, आणि मग सगळ्यांचं मन असं भरून घ्यायचं आणि मग तुझंच कौतुक होतं. पण तसलं काय बी करता कामा नये, नीट लक्षात ठेव, नाहीतर या निरूपाशी गाठ आहे, हा सोडणार नाही तुला. त्यावर देविका म्हणू लागते, हो आणि मी तर तुझं गाठोडच बांधेन, मग निघ या घरातनं बाहेर, त्यामुळे या स्पर्धेत भाग घ्यायचा नाही, नीट लक्षात ठेव. त्यावर मीरा म्हणू लागते, नाही घेणार मी भाग, तुम्हा दोघींना सौजन्याने वागता येईल का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, येईल का म्हणजे येणार, मी वागणार आणि वाण मलाच मिळणार. त्यावर मीरा म्हणू लागते, सासूबाई म्हणजे तुमच्यासाठी ही परीक्षा खूप कठीण आहे, कारण 4 दिवस सौजन्याने वागायचं तुम्हाला जमतंय की नाही अवघडच वाटतंय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली तुला काय म्हणायचंय, ते वाण मला मिळणार नाही असं म्हणायचंय का? मी चांगलं वागणार आणि ते वाण मीच घेणार, एवढं नीट लक्षात ठेवायचं. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे सासूबाई, तुम्हाला तुमच्या या पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा, तुम्ही या स्पर्धेत यशस्वी व्हाल असंच वाटतंय मला, आणि देविका तुलाही बरं का ऑल the best. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली तिला कशाला ऑल the best देते, तिला थोडं मिळवायचंय ते वाण, ते वाण तर मलाच मिळायला हवं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई म्हणजे कसं आहे ना, या स्पर्धेत ती पण सौजन्याने वागणार आहे ना, नाही म्हणजे तिची इच्छा असेल तर वागू शकते ना ती, म्हणून तिलाही ऑल the best. चला मी येते या, असे म्हणत आता मीरा तिकडनं निघून जाते. त्याच वेळेस सत्या आणि रियाला हे समजा ऐकून धक्काच बसलेला असतो, कारण दोघींनी मिळून आता मीराला धमकी दिलेली असते, या स्पर्धेत भाग घ्यायचा नाही, चांगलं वागायचं नाही. त्याच वेळेस आता लगेच इथे देविका निघालेली असतानाच निरूपा म्हणू लागते, थांब, तू बी तुझे कान नीट उघडे ठेवून ऐक, या स्पर्धेत भाग घ्यायचा नाही, कारण ते वाण मलाच मिळायला हवं, कळतंय? देविका आता एक नाही दोन नाही हो हो अशी मान डुलवत तिकडनं मात्र रागानेच निरूपाकडे बघू लागते. तेव्हा लगेच आता निरूपा आपल्या रूममध्ये जाते. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, निरूपा काय करू मी तुझं, गळा दाबू की काय असं झालेलं असतं तिला. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, तू कितीही काही म्हण निरूपा, पण वाण तर शेवटी मलाच मिळणार, बघ मी काय करते ते, माझं नाव बी देविका आहे, साधंसुद्धा समजू नको, माझ्याकडे पण खूप सौजन्य आहे आणि आता ते तुम्हाला दिसेलच लवकर, असे म्हणत देविका आपल्या रूममध्ये निघून जाते. आता इथे रिया आणि सत्याला मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा रिया म्हणू लागते, सत्या दादा अरे काय हे सगळं, अरे बघ की आपण सौजन्याची परीक्षा घ्यायची काय ठरवलं, या दोघींनी तर सौजन्याने धमकीच दिली.
सत्यादादा, अरे या दोघी कठीणच आहे. या 4 दिवस सौजन्याने वागू शकतील का सत्यदादा, की काय होईल? मला तर वाटतंय या दोघींच्या या अशा स्पर्धेमुळे ना माझ्या हळदी कुंकाची वाट लागणार आहे. सत्यदादा यार, माझं पहिलं हळदी कुंकू होतं रे, आता मी काय करू? जर या दोघींनी हे असंच भांडण तंटे मनात ठेवून जर माझं हळदी कुंकू केलं तर ते गोड नाही होणार रे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, रिया काळजी करू नको, समजा काही ठीक होईल. तेव्हा रिया म्हणू लागते, नाही सत्यदादा, या दोघींच्या या वाणामुळे माझ्या हळदी कुंकवाची वाट लागणार आहे. Do something सत्यदादा, मी काय करू आता? तेव्हा सत्या म्हणू लागतो, रिया काळजी करू नको, अगं उलट या वर्षी तुझं पहिलं हळदी कुंकू अतिशय गोड होणार आहे. आता बघ सगळ्याजणी उद्या सौजन्याने वागतील आणि मग मज्जाच मज्जा येईल. तेव्हा रिया म्हणू लागते, खरंच असं होईल ना सत्यदादा? तेव्हा सत्या म्हणू लागतो, होणार. या सत्यदादाचा हात तुझ्या डोक्यावरती असल्यानंतर तुला कशाची भीती? हा तुझा सत्यदादा तुझं हळदी कुंकू गोड करणार, त्यासाठी एक प्लॅनिंग आहे, थांब मी तुला सांगतो. आता हळूहळू कुणाला ऐकू येऊ नये म्हणून लगेच सत्या हळूहळू आपलं प्लॅनिंग इथे रियाला सांगू लागतो. तेव्हा रिया म्हणू लागते, सत्यदादा अरे खुसूर पुसूर ऐकू येतंय, दुसरं काहीच ऐकू येत नाही, जरा मोठ्याने सांग की. तेव्हा सत्या म्हणू लागतो, रिया अगं घरातल्या भिंतींनाही कान आहेत आपल्या, मोठ्याने नाही सांगू शकत ग मी. तेव्हा रिया लगेच भिंतीला असा हात फिरवते आणि म्हणू लागते, हो खरंच आपल्या भिंतींना कान आहेत, कुठे सत्यदादा? तेव्हा सत्या तिला एक चापट मारतो आणि लागतो, गप ग रिया, अगं काय चालू आहे इकडे, तुझा कान इकडे घे आणि तुझा कान नीट ऐकव त्याला. हे बघ मी जे काय सांगतोय तसं जर केलं तर तुझं हळदी कुंकू एक नंबर गोड होणार. तेव्हा आता आपलं सगळं प्लॅनिंग इथे सत्यादादाने रियाच्या कानात सांगितलेलं असतं. त्यावर लगेच रिया म्हणू लागते, ठीक आहे सत्यदादा, तू म्हणतोय ना आता तसाच पेपर मी उद्या घेणार. या स्पर्धेतला हा पेपर उद्या पहिला पेपर असेल आणि या कठीण पेपरमध्ये कोण कोण पास होतंय हे आपण बघूयाच आणि मग ठरवूया, असे आता रिया आणि सत्याने ठरवलं असतं. दोघेही एकमेकांच्या हातावरती टाळी देतात आणि आपल्या रूममध्ये निघून जातात. तर इकडे देविका मात्र खूप टेन्शनमध्ये असते. ती आपल्या रूममध्ये गरके घालत असतानाच आता ती विचार करत असते, मी काय करू, मला ते कानातलं पाहिजे, सोन्याचं कानातलं आहे आणि ते मी मिळवण्यासाठी काहीही करू शकते, त्यासाठी मला सौजन्याने वागावंच लागेल, असा विचार करत असतानाच आता पंकज रूममध्ये येतो. आता देविका मात्र गरके मारत असते, ती धडकते पंकजला. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, बेबी अगं काय आहे? त्यावर देविका पटकन त्याला मारते आणि लागते, ए मूर्खा, तुला बघून चालता येत नाही का, दिसत नाही का तुला? तेव्हा लगेच आता पंकज लागतो, मी काय केलंय? त्यावर देविका म्हणू लागते, एका कडेला जाऊन बैस, बैस कुठेतरी कोपऱ्यात.
तेव्हा पंकज म्हणू लागतो, बेबी अगं काय झालंय सांगशील का? नाही तू एवढी का तापली, बोल ना. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, बेबी ते सोन्याचं कानातलं ते वाण मला हवंय रे, ते मलाच मिळायला पाहिजे. तेव्हा पंकज हसतच म्हणू लागतो, देविका त्या छोट्याशा कानातल्यासाठी तुझी एवढी तडफड, अगं कशाला हवंय तुला ते कानातलं, जाऊ दे, दे सोडून. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज अरे सोन्याचं कानातलं आहे ते, अरे कमीत कमी 1 तोळ्याचं असेलच, म्हणजे कमीत कमी 1 लाखांचं. आता सोन्याचे भाव किती वाढले तुला माहिती आहे ना. मग बेबी ते कानातलं मला हवंय रे. तेव्हा पंकजच्या मनात तर लाडूच फुटतात, अरे बापरे 1 लाखांचं कानातलं, मग तर या कानातल्यावरती हात मारायलाच पाहिजे, हे कानातलं देविकालाच भेटायला पाहिजे, म्हणजे कसं 50-50 वाटून घेता येईल. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज अरे मला हवंय रे ते, मी काय करू त्यासाठी? तेव्हा पंकज चुटकी वाजवतो आणि म्हणू लागतो, बेबी टेन्शन घेऊ नको, माझ्याकडे एक सुंदर मस्त असा प्लॅन आहे, त्या प्लॅनप्रमाणे जर तू वागली तर ते वाण तुझंच असणार. तेव्हा देविका पटकन आपल्या बेबीला मिठी मारते आणि आनंदातच म्हणू लागते, खरंच बेबी मला मिळेल ते? तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो मी सांगेन तसं जर केलं तर ते वाण तुझंच, पण हा मी आधीच बोली करतो हा, वाण तुला जर भेटलं तर ते आपण अर्ध अर्ध वाटून घ्यायचं, तुला 50,000 मला 50,000 चालेल? तेव्हा देविका म्हणू लागते, काय बोलतोयस तू, आत्ता तुला कळलं ते 1 लाखांचं कानातलं आहे, आधी तर तुला ते नको होतं ना, मग कशाला मागतोय? तेव्हा पंकज म्हणू लागतो, बघ तुला जर हवं असेल तर माझं प्लॅनिंग तयार आहे, पण तुला जर कानातलं नको असेल तर नाही, जाऊ दे. तेव्हा देविका म्हणू लागते, बरं बरं ठीक आहे, पण नक्की मिळेल ना मला? तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, कन्फर्म, अगदी कन्फर्म तुलाच ते वाण मिळणार, मी सांगितलं तसं करायचं, पण मग आपलं ठरलंय तसं हा. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही म्हणजे 60% मला आणि 40 तुला, म्हणजे 40% तुला, चालेल? तेव्हा लगेच आता पंकज लागतं, चालेल ना बेबी, डील फायनल झाली म्हणून समज आणि वाण आता आपलंच, असे म्हणत आता दोघेही पटकन एकमेकांना मिठी मारतात. तेव्हा देविका म्हणू लागते, खरंच? तेव्हा पंकज म्हणू लागतो, 100% वाण आपलं झालं म्हणून समज. अशी आता दोघांनीही प्लॅनिंगची तयारी केलेली असते. तर इथे आता दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. आता मात्र इथे दुसऱ्या दिवसाची सकाळ काहीतरी वेगळीच उगवलेली असते. गायकवाडांच्या घरात वेगळंच वातावरण झालेलं असतं. सकाळी सकाळी सत्या आपल्या रूममधनं बाहेर येतो आणि बघतो तर काय, हॉलमध्ये आता इथे एक बाई असा डोक्यावरती पूर्ण झाकून पदर घेतलेला आणि ती देवाची देवपूजा करत असते. एवढ्या पहाटे उठून असं कोण आलंय आपल्या घरात?
सत्याला असे प्रश्न पडतात, ही बाई कोण आहे? नऊवारी साडी घातलेली असते, डोक्यावरती असं खूप झाकवेपर्यंत पदर घेतलेला असतो. सत्याला काही आता ही बाई ओळखत नाही. तेव्हा सत्या पटकन बापाला आवाज देतो, बाप अरे बाप. आता सुधाकर भाऊही हॉलमध्ये येतात. तेव्हा सुधाकर भाऊही बघतात सत्यजितला विचारू लागतात, अरे सत्यजित, कोण पाहुणा आले की काय आपल्या घरात, कोण हे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप मला बी ओळखना झाले, थांब मी आजीला बोलावतो. आता सत्या आजीला आवाज देतो. आजी येते आणि म्हणते, सत्या अरे कोण बाई घुसली आपल्या घरात? तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजे कोण आहे कुणास ठाऊक, देवपूजा चालू आहे, बघ बघ कोण असेल बरं. आता तिघेही टक लावून त्या बाईकडे बघू लागतात. आता मात्र कुणालाही ती बाई कोण आहे हे ओळखत नाही. तेव्हा आजी म्हणू लागते, थांबा मी जवळ जाऊन बघते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, बाप तुझ्या लहान लेकरांसाठी तू दुसरी बायको तर आणली नाही ना? ही निरूपा खौटवानी वागायली म्हणून हे समज केलं नाही ना? तेव्हा सुधाकर भाऊ लागतं, सत्यजित अरे काय बोलायलाय तू, मी कशाला दुसरी बायको आणू? नाही नाही नाही, मी असं काय बी केलं नाही हं. आता लगेच आजी सुधाकर भाऊंकडे बघू लागते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, आये अगं तू काय माझ्याकडे बघायली, असलं काय बी मी केलं नाही ग बाई. त्याच वेळेस मीरा रवी दोघेही आलेले असतात. आता दोघांनाही प्रश्न पडतो, नेमकं हे सगळं काय चालू आहे, कोण आलंय आपल्या घरात? तेव्हा आजी म्हणू लागते, थांबा तुम्ही, मी विचारते. ए शुक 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 असे आजी आता लगेच त्या बाईला आवाज देऊ लागते. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, ए बाई अगं कोण आहे तू, अशी कशी आमच्या घरात घुसली आणि काय चालू आहे तुझं सकाळी सकाळी? तेव्हा लगेच आता पटकन ती बाई उठून उभी राहते. आता तिने तोंड आपलं असं पदराने झाकलेलं असतं. सगळेजण एकटक तिच्याकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता ती आपला पदर काढते. आता मात्र त्या बाईचा चेहरा बघता सगळ्यांना धक्काच बसतो. ती बाई दुसरी तिसरी कोणी नसून आपली निरूपा असते. निरूपा अगदी नटून थटून, गळ्यात दागिने घालून, नथ घालून, नऊवारी साडी घालून देवपूजा करत असते. हे सगळं दृश्य बघून धक्काच बसलेला असतो सगळ्यांना. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ तर तोंड आ करून डोळे वासून, निरूपा अगं तू कसली भारी दिसायली असे म्हणू लागतात. तेव्हा सत्यम लागतो, बाप काय बोलायलाय तू? तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, नाही म्हणजे ते निरूपा तू जे काय केलंय ते समजलंय भारी आहे. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, सुधा ही तुझीच बायको आहे ना? तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, हो निरूपा असं तुला नऊवारी साडीत मी पहिल्यांदा बघितलंय ग, किती सुंदर दिसायलीस तू. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप तू काय केलंय नेमकं, ही बाई अशी का वागायली, सकाळी सकाळी देवपूजा, ही साडी, हे दागिने, काय चालू आहे?
तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, सासूबाई माझी देवपूजा झाली, मी दर्शन घेते हा. असे म्हणत निरूपाने पटकन आता सासूबाईंचं दर्शन घेतलेलं असतं. आता पती परमेश्वर तुमचंही दर्शन घेते हा, असे म्हणत आता सुधाकर भाऊंचंही दर्शन घेतलेलं असतं. सुधाकर भाऊ तर निरूपाकडेच बघू लागतात. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊंच्या समोर सत्यजित उभा असतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, तुमचंही दर्शन घेते हा, असे म्हणत निरूपाने सत्यजितचंही दर्शन घेतलेलं असतं. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, निरूपा अगं दर्शन घेताना समोरच्या चेहऱ्यांकडे पण बघायचं असतं. अगं तुझ्या पोराच्या बी पाया पडायली का नाही? म्हणजे मोठ्यांनी छोट्यांच्या पाया पडावं, त्यांचं कौतुक गौरव जर बघितलं, ते जर खूप महान असलं तर लहानांच्या पाया पडलं तरी चालतं मोठ्यांना, पण अगं समोरच्यांचे चेहरे बघत जा आणि मग पाया पडत जा. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, सुधा अरे एखाद्याचा मोठेपणा जर आवडला ना तर तो माणूस छोटा असला तरी आपण पाया पडू शकतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय याचा मोठेपणा? त्याच वेळेस आता लगेच असे खेकळतून निरूपा म्हणताच आजी म्हणू लागते, निरूपा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई म्हणजे मला म्हणायचं याला कसला मोठेपणा, हा तर कुकुलं बाळ आहे ना, छोटंसं इटकुलं पिटकुलं. तेव्हा सत्य म्हणू लागतो, खरंच? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो तू तर अजून माझं बाळच आहे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, निरूपा आता मला ना तुला मम्मा म्हणावं असं वाटतंय. आता मात्र लगेच सुधाकर भाऊंनाही धक्काच बसतो, निरूपाचं काय चालू आहे, चक्क सत्यजितला बाळ म्हणायली. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो पती परमेश्वर तुम्ही बसून घ्या. त्यावर सुधाकर भाऊ तिथेच खाली बसणार. तेच निरूपा म्हणू लागते, नाही इथे नाही, तिकडे सोफ्यावरती बसा, मी तुमच्या समध्यांसाठी चहा आणते. असे म्हणत सगळेजण आता इथे सोफ्यावरती येऊन बसतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, सासूबाई तुम्ही घेणार ना चहा? तेव्हा आजी म्हणू लागते, हो. सुधाकर भाऊही हो म्हणू लागतात. त्याच वेळेस सत्या हातावर करतो, आई मलाही हवाया चहा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बाळा मी आणणारच आहे तुला चहा. असे म्हणत निरूपा समध्यांसाठी चहा करायला जाते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, बाप ही नक्की तुझी बायको निरूपाच आहे ना, की दुसरी बाई आणली तू? तेव्हा सुधाकर भाऊ लागतो, सत्यजित अरे काय सर चाललंय तुझं, उगाच माझी चेष्टा मस्करी करू नको. अरे ही निरूपाच आहे, कसली भारी दिसते ना. सुधाकर भाऊ तर जणू निरूपाच्या प्रेमात पडलेले असतात, एकटक तिच्याकडे बघत असतात. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, खरंच सासूबाई लय भारी दिसतायत ना, एक नंबर छान दिसते त्यांना ही साडी. तेवढ्यात चहा घेऊन निरूपा येते आणि म्हणू लागते, thank you Meera. त्याच वेळेस आता निरूपाने समध्यांना चहा दिलेला असतो. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, मला नकोय. रवीलाही मोठा शॉक लागलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, मीरा तू घेशील का चहा? घे बरं. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही सासूबाई, मला ना ऑर्डर देण्यासाठी जायचं आहे, मला निघायचं आहे, मी आल्यानंतर घेईल हा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मीरा तू ऑर्डर देण्यासाठी निघाली ना, पण मला एक वचन दे. आता सगळेजण लगेच या दोघींकडे बघू लागतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, कसलं वचन? त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, उन्हाच्या आधी लवकर घरी या, हे वचन दे तुम्हाला. आता सत्याला तर मोठा धक्काच बसतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, ठीक आहे सासूबाई, मी लवकर घरी येते. तर आता लगेच मीरा घरातनं बाहेर पडलेली असते. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, सासूबाई मी तुमचे पाय चेपून देते हा. असे म्हणत निरूपा आता आजीचे पाय चेपू लागते. तेव्हा मनाशीच निरूपा म्हणू लागते, ही रिया अजून कशी बाहेर येईना, मी एवढं सौजन्याने वागते तिच्यासाठी आणि मग तीच जर बाहेर आली नाही तर तिला कसं कळणार? नाही नाही, लवकरात लवकर रिया बाहेर ये. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, आजे तुझ्या पायात कसला सोन्याचा दागिना वगैरे नाही ना, लक्षात ठेव, ढापेल बिपेलवर काही निरूपा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बाळा असं बोलू नये, बरं जाऊ दे, मी पाय नाही मी हात दाबते. असे म्हणत आता इथे खांद्यावरती हात इथे निरूपा दाबू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा जपू ना, आणि आजे खांद्याजवळ गळा आहे हे लक्षात ठेव. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बाळा असं बोलू नये. आता लगेच सुधाकर भाऊ लागतं, चक्क सत्या बाळा, अरे बापरे, हे तर सगळं खूप कठीण दिसायले मला. तर इकडे आता रिया आपल्या रूममध्ये सुम्म झोपलेली असते. त्याच वेळेस देविका येते आणि तिला उठवते. तेव्हा रिया म्हणू लागते, कोण आहे, झोपू दे ना मला. तेव्हा लगेच रिया पुन्हा तिला चापट मारते आणि उठवते. आता मात्र लगेच इथे रिया उठताच देविकाला समोर बघताच तिलाही धक्काच बसतो, ती जोरात ओरडते. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, काय झालं? मी देविका देविका. आता देविकाने मस्त साडी घातलेली असते, नटून थटून मेकअप केलेला असतो. तेव्हा आता तिने रियासाठी बेटी आणलेली असते. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, रिया हे घे तुझ्यासाठी बेटी. तेव्हा रिया म्हणू लागते, छान हा, खूप मस्त, नाईस. आता लगेच देविका म्हणू लागते, thank you. असे म्हणत ती आता आपला मेकअप असा दाखवू लागते. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, एक मिनिट, तू एवढा छान मेकअप केलाय पण कानातले का नाही घातले? त्यावर देविका म्हणू लागते, मी मुद्दामच नाही घातले, कारण रिया आता तुझ्याकडचे कानातले मला भेटणार आहे ना, मग ते घालेन की मी. तेव्हा रियाच्या लक्षात येतं, अरे बापरे, हे समजा त्यासाठी चालू आहे का? त्याच वेळेस आता लगेच देविका पटकन जाऊन ब्रश, टॉवेल, रियाचे कपडे वगैरे सगळं काही घेऊन येते आणि म्हणू लागते, रिया आता पटकन उठायचं आणि मस्त आंघोळ करून घ्यायची हा. तेव्हा रिया म्हणू लागते, देविका अगं हे समज करायची काही गरज होती तुला, हे करायची गरज नाही आहे. तेव्हा देविका म्हणू लागते, असं कसं, तू माझ्या लहान बहिणीसारखी आहे ना, मग हे केलं तर काय बिघडतं, मी करणार तुझं हे समज, जा तू पटकन, मी तोपर्यंत तुझा बेड ठीक करते. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, खरंच देविका? आता रिया मात्र तिकडनं निघालेली असते. त्याच वेळेस देविका खूपच खुश होते आणि लागते, यस, हा वाण तर मलाच मिळणार. तर इकडे निरूपा आता किचनमध्ये काम करत असते. त्या नऊवारीमुळे जरा तिची धडपड होत असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, कशा घालतात बायका नऊवारी साड्या, किती किती ठिकाणी खोचलेलं असतंय, कुठे कुठे पाय गुततोय काय माहिती. त्याच वेळेस देविका किचनमध्ये येते. आता मात्र एवढं नटलेलं सजलेलं देविकाला बघताच निरूपा म्हणू लागते, एक मिनिट थांब, तू एवढी नटली सजली का, ही साडी का घातली? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, आई मी ना माझे सगळे कपडे धुवायला टाकले ना म्हणून आज साडी घातली. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो एवढे ढीगभर कपडे तुझ्याकडे, एवढे समदे धुवायला टाकले, खोटं बोलू नको, साडी का घातली सांग लवकर. तेव्हा लगेच आता इथे देविका म्हणू लागते, आई कसं आहे ना, तुमच्या सासूबाई खूप डेंजर आहे आणि सणासुदीचे दिवस आहेत ना, मी जर साडी घातली नसती तर तुमचं सौजन्य खराब झालं असतं, म्हणून मी घातली साडी. तेव्हा निरूपा म्हणू लागते, देविका सौजन्याने वागायला जाऊ नको, ते कानातलं मलाच मिळणार बघ तू, कारण माझ्याकडे खूप सौजन्य आहे. तर इकडे सगळेजण हॉलमध्ये धक्क्याने आता विचार करत असतात. त्याच वेळेस आता किचनमध्ये देविका आणि निरूपाचं हे जे काही बोलणं चालू असतं ना ते सत्या आणि रिया दोघेही गुपचूप ऐकत असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता ऑर्डर पूर्ण करण्यासाठी मीराने मोठी पिशवीभर फुलं वगैरे घरी आणलेले असतात. आता दरवाजात मीरा येताच लगेच देविका आणि निरूपा धावतच मीराकडे जातात. मीरा बाळा तू थकली असशील ना, दे ती पिशवी, खूप जड झाली असेल, मी घेते, असे म्हणत दोघेही आता एकमेकांकडे पिशवी ओढू लागतात. आता मात्र निरूपा पटकन मीराला तिथे सोफ्यावरती बसवते आणि लागते, मीरा तू अजिबात इकडनं उठायचं नाही, तू दमली असशील ना, तुला चहा आणू का, कॉफी आणू का, काय आणू? आता सत्या सुधाकर भाऊ सगळेजण या दोघींकडे बघू लागतात. तेव्हा लगेच आता पटकन निरूपा मीरासाठी कॉफी आणते आणि देविका ज्यूस. दोघेही आता बस संगस मीराच्या हातात देऊ लागतात. आता मात्र मीरालाही धक्का बसतो, चक्क या एवढ्या प्रेमाने माझ्याशी वागतायत. आता या गायकवाडांच्या घरात ही स्पर्धा संपेपर्यंत काय काय मज्जा बघायला मिळणार आहे हे खूपच इंटरेस्टिंग असेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.